विचार करा राणे साहेब, फेर विचार करा.
सोनूहनच सांगतो आम्ही गणोजी राजे, आमच्या राणी साहेब फक्त एकदाच विचार करतात.
तर मग महाराज, आम्हालाही आमच्या राजनिष्ठेबद्दल फेर विचार करावा लागेल.
राणी साहेब, तुमची मर्यादा संपली. गणोजी राजे, आता आमचीच जबान आहे का? आजवर कैक प्रसंगी आम्ही तुम्हाला समजुतीनं विनवून सांगितलं की वतनाचा लोभ तुम्ही धरू नये, निदान तुम्ही तरी त्यासाठी हट्ट करू नये. छत्रपतींची आजवरती तशी रीत नाही आणि यापुढे असला घातकी रिवाज आम्हाला रूढ करायचा नाही. पण प्रत्येक वेळी तुम्ही आमचा शब्द मगरुरीनं ठोकारलात तरी देखील तुमच्या उद्दाम जबानीत आम्ही कधी राग धरला नाही. पण राजनिष्ठेचा फेरविचार करावा लागेल अशी भाषा तुम्ही काढली तेव्हा सामोपचार संपला. अरे तो दिवसाचा मोगल, त्याचा भरवसा तुम्हाला जास्त वाटत असेल तर खुशाल कान्होजी प्रमाणे तुम्ही देखील मोगलांच्या गोटात जाऊ शकता. आम्हाला तुमची जमा नाही. अरे तुमचा हिसाब तो काय? मोगला सकट तुम्हाला समस्त शिरक्यांना तर बरोबर किंमत या आमच्या मनगटात.
हे काय?
महाराज, छत्रपती आम्हा सेवकांच्या खांद्यावर उभे आहेत हे विसरू नका.
चुकलात गणोजी राजे, छत्रपती आपल्याच पायावर उभे होते आणि आजही उभे आहेत.
स्वतःच्या पायावर उभे राहणारे छत्रपती एकच, पण ते होऊन गेले. पायावर उभे राहण्यासाठी त्या छत्रपतींना पुन्हा दिले.